सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि मोठ्या प्रमाणावर संपूर्ण राज्यातून आलेले मराठा समाज बांधव भगिनी यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी 5 दिवस या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्याबद्दल सरकारने देखील सकारात्मक भूमिका घेतली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा, आम्ही देखील या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय पहिल्यापासून सकारात्मक होतो आणि या बाबतीमध्ये निर्णय घेऊन तो कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे, टिकला पाहिजे, नियमामध्ये बसला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि यासाठी एक मंत्रिमंडळाची उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण केली होती आणि त्या कमिटीने देखील, त्या समितीचं देखील मी अभिनंदन करतो. सर्व मंत्रिमंडळातील त्यांच्या त्या कमिटीतल्या सर्व मंत्र्यांचंही अभिनंदन करतो. तिथं उदय सामंत पण आहेत, तिथे त्या कमिटीत होते. आज प्रताप सरनाईक देखील तिकडे व्यासपीठावर होते. या सर्व लोकांचं समितीच्या देखील अभिनंदन करतो. एक सर्वकष चर्चा करून एक मोठा निर्णय, चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामध्ये हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा गॅजेट लागू करणं या मागण्या होत्या आणि त्यामध्ये एकच होतं की सरकार जे आहे पूर्वी सकारात्मक होतं, आजही सकारात्मक आहे आणि उद्याही सकारात्मक राहणार आहे. हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भातलं किंबहुना प्रमाणपत्र मिळणं अधिक सुलभ होणं, सोपं होणं या बाबतीमध्ये निर्णय होणं आवश्यक होतं अशी त्यांची मागणी होती. आणि त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या GRमध्ये गाव असेल, कुळ असेल, या गावातल्या आणि नातेसंबंधातल्या कुळातल्या कुणाचंही कुणबी प्रमाणपत्र असेल तर तो आधार धरून ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्याने अर्ज करावा आणि ॲफिडेविट द्यावं आणि त्याची जी काही चौकशी आहे, आपण पूर्वी जसं प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे, नियम 2012 यामध्ये जे काही गृह चौकशी म्हणजे चौकशी करणं त्याचं, यासाठी त्रिसदस्यीय देखील समिती आपण गठीत केली. ते अगदी अगदी बॉटम लेवलला, अगदी खालच्या पातळीवर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशी त्रिसदस्यीय कमिटी गठीत केली. म्हणजे अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्या अर्जदाराच्या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन करणं आणि त्याला तात्काळ कुणबी प्रमाणपत्र इश्यू करणं, त्यामुळे नक्कीच यामध्ये मराठा समाजाला फायदा होणार आहे. सातारा गॅजेटच्या संदर्भात थोडा अवधी लागणार आहे आणि तोही त्यांना सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर इतर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मागणी जी होती, जी हैदराबाद गॅजेट लागू करणं, ती त्याचा GR आमच्या सरकारने आज काढलेला आहे. यामध्ये मी सगळ्यांचंच ज्यांनी ज्यांनी आपली कायदेशीर सल्ला दिला, आमचे AG असतील, त्याचबरोबर इतर जे काही यामध्ये कायदेतज्ञ असतील, या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद दिला पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आणखी मागणी जी होती की ज्यांचा या आंदोलनामध्ये मृत्यू झालेला आहे त्यांना देखील जो काही जी मदत द्यायची आहे ती देखील देण्याची मागणी होती. नोकरीच्या संदर्भातला मागणी होती. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील 10 लाख रुपये प्रत्येकी आणि एकाला नोकरी अशा प्रकारचा निर्णय आम्ही त्यावेळेस घेतला आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांना त्यामध्ये नोकरी मिळाली आणि पैसे मिळाले, 10 लाख रुपये मदतही मिळाली. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी एकदा मी जेव्हा जाहीर सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देणार आणि ते देखील आम्ही SEBCमधून दिलं 10% आणि ते देखील अजून आम्ही टिकवलेलं आहे. कारण त्यामध्ये देखील सुक्रे आयोग, आम्ही जस्टिस सुक्रे आयोग गठीत केला. 2 कोटी 58 लाख हाऊसहोल्ड सर्वे केला आणि जवळपास 4.5 लाख लोक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम केलं आणि मराठा समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागास कसा आहे हे आम्ही सिद्ध केलं आणि विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण देखील आम्ही त्यावेळेस दिलं. आणि म्हणून आता देखील ह्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या देखील यामध्ये मान्य करण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी, आम्ही दोघंही, अजितदादा, मी, आमचं मंत्रिमंडळातली सगळी जी काही सर्व मंत्री आहेत, ही उपसमिती आहे, या सगळ्यांनीच पहिल्या दिवसापासून सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. आणि यामध्ये इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये आणि मराठा समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे, त्यांना देखील मुख्य प्रवाहात आले पाहिजेत, ही भूमिका सरकारची कालही होती, आजही आणि उद्या आहे. म्हणून सारथीला देखील आपण मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे. UPSC, MPSCचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर त्यामधून त्यांना फायदा होतो आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 10 लाखाची मर्यादा होती, आम्ही 15 लाख केली बिनव्याजी. आणि परदेशी उच्च शिक्षण घेणारे जे समाज बांधव भगिनी आहेत त्यांना देखील, विद्यार्थी आहेत त्यांना देखील त्याचा लाभ होतो आहे. आणि म्हणूनच अनेक निर्णय महायुती सरकारने या मराठा समाजासाठी देखील घेतलेले आहेत.
तर
त्यातला देखील आज हा मोठा निर्णय आहे.
8 पैकी 6 मागण्या मान्य झालेल्या आहेत, मात्र सातारा गॅझेटियर संदर्भातील असेल किंवा मग मराठा कुणबी एका सूत्राच्या शासकीय निर्णयाची मागणी अद्याप प्रलंबित आहे, त्यासाठी वेळ मागून घेतलाय, त्या कधीपर्यंत पूर्ण?
बघा, कुठलाही निर्णय घेताना तो कायदेशीर असला पाहिजे, नियमात बसला पाहिजे, कायद्याच्या चौकटीत टिकला पाहिजे, अशा प्रकारचं धोरण आणि भूमिका सरकारची आहे. आणि त्यामुळे सातारा गॅझेटियर जे आहे त्याला त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्रुटी आहेत, जी काही आपल्याला माहिती गोळा करायची आहे याला अवधी लागेल आणि त्याप्रमाणे तो त्याचा पुढचा निर्णय होईल. त्याचबरोबर आता जे काही कुणबी प्रमाणपत्र जे मागणी आहे ती बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये या हैदराबाद गॅजेटियरमध्ये त्याची जी काही सर्वेक्षण होईल, त्याची तपासणी होईल त्रिसदस्यीय समितीच्या वतीने. हे सगळं जे काय आहे ही प्रमाणपत्र देण्याच्याबद्दल कार्यपद्धती अतिशय सुलभ आणि सोपी असली पाहिजे आणि सोप्या पद्धतीने त्या मराठा समाजातल्या अर्जदाराला, मागणीदाराला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, ही भूमिका सरकारची होती आणि म्हणून यामध्ये आजचा निर्णय आपण घेतलेला आहे.
सर, यातलं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या GR मधला जो शेवटचा पॅरा आहे, सरसकट नसेल तरी पण जो ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना ॲफिडेव्हिट दिलं तरी त्याला मिळणार आहे. त्यामुळे संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे त्याच्यातली.
नाही, यामध्ये ज्याच्याकडे, ज्याच्या म्हणजे कुळामध्ये, गावातल्या व्यक्तीकडे, नातेसंबंधातल्या व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचा आधार घेऊन जो अर्जदार आहे प्रतिज्ञापत्र देईल की मी कुणबी आहे, मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, आणि मग ती त्रिसदस्यीय जी समिती आहे त्याची तपासणी करेल आणि तपासणी केल्यानंतर त्याला प्रमाणपत्र ते देईल, तो अधिकार आहे. कारण ज्याच्या नातेवाईकाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आपल्या सरकारचं धोरण आताचं नाही, ते फार पूर्वीपासूनचं आहे. कारण 1967 पूर्वीचा जो जी काही नोंद आहे ती नोंद यासाठी यापूर्वी आम्ही जे काही जस्टिस शिंदे कमिटीने 58 लाख मगाशी मी म्हणालो नोंदी शोधल्या, हे देखील मोठं काम झालेलं आहे.
तर समिती जरांगे पाटील यांच्याशी थेट चर्चा करत होती, मात्र काही बॅकडोर हालचाली देखील सुरू होता का की त्यांचं कशा प्रकारे त्यांना लवकर उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली सुरू होत्या?
सर,
नाही नाही, हालचाली आमच्या काय पडद्याच्या मागून काही नसतं, पडद्यासमोरच असतं. त्यामुळे जे काय आहे ते GRमध्ये आलेलं आहे आणि GRमध्ये जे आम्ही GR जो काढलेला आहे तो GR Manoj Jarange Patil आणि त्यांच्या इतर लोकांनी त्याचं वाचन केलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आजचा जो काही निर्णय आहे त्यामुळे त्या निर्णयामुळे इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची देखील काळजी आमच्या सरकारने घेतलेली आहे.
यापूर्वीचे निर्णय जे आहेत,
हा GR जो आहे तो ओबीसी आरक्षण संपवणारा आहे असं लक्ष्मण हाके म्हणतात. एकूण या ठिकाणी जर रस्त्यावरती उतरल्याची भाषा सरकारला समजते का, तर रस्त्यावर उतरावं लागेल आम्हाला, असा इशारा सुद्धा एकीकडे देत आहेत. आणि
नाही बघा, याच्यामध्ये आम्ही जो निर्णय घेतला आहे तो कायदेशीर घेतलेला आहे. कुणाचंही कमी करून इतर कुणालाही देण्याचा निर्णय घेतलेला नाही, ती आमची भूमिका नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी, अजितदादा आमची तीच भूमिका होती. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम तीच आहे, आमची भूमिका कधीही बदललेली नाही, कधीही बदलणार नाही आणि सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि त्यामुळे जो निर्णय आता पूर्वीपासून जो लागू आहे तोच निर्णय, त्याच्याच आधारावर आम्ही निर्णय घेतलेले आहे. जे निर्णय कायद्याच्या चौकटीमध्ये बसून कायदेशीर आणि कुणी आव्हान दिलं तर टिकणारा पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
बोगस प्रमाणपत्र
नाही आता
<coughs>
जात आहे.
असं बोगस प्रमाणपत्र दिलं जातात असा सुद्धा आरोप होतोय. 25,000 पासून ते लाखापर्यंतचं यामध्ये किंमत लावण्यात येते असं सुद्धा त्यांनी आरोप केला.
यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही प्रकारे कुठलेही प्रमाणपत्र बोगस असतील, ते कुठल्याही जातीचे असतील, तर बोगस प्रमाणपत्राची चौकशी होईल आणि बोगस प्रमाणपत्र याच्यामध्ये कायद्यामध्ये आहे की बोगस प्रमाणपत्र खोटे पुरावे देऊन घेणाराही दोषी आहे आणि देणाराही दोषी आहे. त्यामुळे कुणावरही अन्याय होणार नाही आणि अशा प्रकारचं चुकीचं बोगस काही काम झालं असेल तर त्याची चौकशी होऊन कारवाई होईल.
तर कायद्याच्या कचाट्यात जर अडकलं तर यापूर्वी काय आरक्षण जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये ऑलरेडी केस सुरू आहे, पुन्हा यालाही आव्हान दिलं गेलं तर सरकारचं काय स्टँड
या GR विरोधात काही व्यक्ती आता न्यायालयात जाणार आहेत.
ते टिकेल का सर?
टिकेल का?
नाही, हे जे आम्ही दिलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत बसून दिलेलं आहे. त्यामुळे आणि अगोदर जे आम्ही आरक्षण 10% दिलेलं आहे ते देखील कायद्याच्या चौकटीत बसवून दिलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाने जेव्हा जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही 13% 12% आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये ते आम्ही टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये जे सत्ताधारी होते त्यांना टिकवता आलं नाही, हे त्यांचं अपयश आहे आणि त्यामुळे मी त्याच्यात जात नाही. परंतु या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने तेव्हा म्हटलं होतं की यामध्ये अतिशय अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यास राज्य सरकार आयोग मागास वर्ग आयोग गठीत करू शकतो आणि त्यामधून या ठिकाणी सर्वेक्षणाच्या माध्यमातून एखादा समाज आर्थिक आणि सामाजिक शैक्षणिक मागास असेल तर त्याचा अभ्यास करून त्यांना प्रमाणपत्र देऊ शकतो. अशा प्रकारचं सुप्रीम कोर्टाचं जेव्हा रद्द केलं त्याच्या जजमेंटमध्ये जे त्यांनी एक पॅरामध्ये मला वाटतं 557 काहीतरी तो पॅरा आहे आणि यामध्ये त्याच आम्ही त्याचा आधार घेऊनच जस्टिस सुक्रे आयोग आम्ही गठीत केला आणि त्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे याचं सर्वेक्षण जे केलं, आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो, 4.5 लोकांनी सर्वेक्षण केलं आहे आणि 4.5 लाख लोक काम करत होते. 2 कोटी 58 लाख हाऊस होल्डचं सर्वेक्षण केलेलं आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा सर्वे आहे आणि त्यामुळे मराठा समाज मागास कसा आहे, आत्महत्याग्रस्त करणं शेतकरी किती टक्के, यामध्ये माथाडी कामगार, मोलमजुरी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या आमच्या भगिनी, त्याचबरोबर डबेवाले, ऊसतोड कामगार, हे सगळे लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणूनच मला वाटतं तो जो हायकोर्टामध्ये जो निर्णय आम्ही दिलेला आहे तो टिकेल आणि हा जो निर्णय दिलेला आम्ही आहे तो देखील कायदेशीर आहे आणि कायद्याच्या चौकटीत बसवून आम्ही दिलेला आहे.
पण जर परत हे प्रकरण कोर्टात गेलंच समजा गॅझेट
लागू करण्याच्या GRच्या विरोधात वगैरे, तर सरकारची काय भूमिका असेल? कारण जरांगे असं म्हणतायत की फसवणूक झाली किंवा दगाफटका झाला तर कुठल्याही मंत्र्यांना, आमदारांना फिरू देणार नाही.
नाही नाही, परंतु असं मी आपल्याला सांगतो, जे GR जो काढलेला आहे हा GR कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे, नियमामध्ये बसणारा आहे. प्रमाणपत्र देण्याची पद्धत जी आहे ही सुलभ केलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कुणालाही आक्षेप घेण्याची आवश्यकता नाही. कारण आपण कुठल्याही इतर म्हणजे OBC समाज असेल, इतर कुणाचंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आमची कालही नव्हती, आजही नाही, उद्याही नाही आहे. त्यामुळे मला वाटतं एक संपूर्ण सारासार विचार करून यामधून पूर्ण माहिती घेऊनच हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
या आंदोलनाच्या मागे विरोधक होते असं वाटतं तुम्हाला? महाविकास आघाडीनं काही खेळी बाजून घेतली?
आता त्याच्यामध्ये मी जात नाही. विरोधी पक्ष नेहमी विरोध करत असतात आणि बघत असतात सरकार कुठं अडचणीत येतं का, परंतु त्यांना काय ते त्यांना जमलं नाही. कारण सरकार मजबूतीने आम्ही सगळे, मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आमचे सगळे मंत्री आहेत, एक दिलाने सर्वजण या निर्णयाच्या मागे ठाम होतो. आणि हा निर्णय खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी गेले अनेक वर्ष लढत आहेत, एक संवेदना असणारा माणूस आहे आणि म्हणूनच आमचं सरकार देखील संवेदनशील आहे आणि म्हणून संवेदनशील सरकार असल्यामुळे आम्ही हा निर्णय कायदेशीर आणि सर्व नियम बघूनच घेतलेला आहे. धन्यवाद.
तर एक महत्वाचा, अनुसूचित जाती जमातीच्या याच्यामध्ये तर अनुसूचित जाती जमातीला 50 वर्षापूर्वीचे
सर, एक शेवटचं मराठी ओबीसी समाज आता कुठेतरी नाराज झालेला आहे, त्यामुळे त्यांना समजून कशी काढणार?
ओबीसी समाजाचं खरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या GRमुळे नुकसान होणार नाही याची काळजी या निर्णय घेताना आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.
कागदपत्र 1900 तर एक महत्वाचं, अनुसूचित जाती जमाती जे आहेत त्यांना 1950 पूर्वीचे अजूनही कागदपत्र द्यावे लागत आहेत. याचा रेफरन्स घेऊन ज्यांच्याकडे अनुसूचित जाती जमातीचं प्रमाणपत्र आहे ती माणसं ॲफिडेव्हिट देऊन पुन्हा कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी मिळवू शकतील का? याचा रेफरन्स घेऊन
नाही नाही, अहो बाबा, त्यांना तर घटनेने आरक्षण दिलेलं आहे.
नाही, पण 50 पूर्वीचं.
शेड्यूल कास्ट तो नियमच आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हे घटनेने दिलेलं आरक्षण आहे, त्याच्यामध्ये त्यांचं कुठलंही नुकसान नाही आणि त्यांचा या निर्णयाशी कोणताही संबंध नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, 5 दिन
त्यामुळे
हिंदी में जाना चाहेंगे.
से चला ये विरोध प्रदर्शन और सरकार ने फैसला लिया, जीआर निकाला, क्या कहेंगे?
आज मैं सबसे पहले मनोज जरांगे पाटिल इनको धन्यवाद देता हूँ और उनका अभिनंदन भी करता हूँ। और तमाम मराठा समाज के जो बहनें और भाई सभी मुंबई में आए हुए हमारे भाई हैं मराठा समाज के, वो उनको भी धन्यवाद देता हूँ कि उनका आंदोलन आज उन्होंने समाप्त किया, वापस लिया है। और यहाँ पर जो उनकी मांगे थी, सरकार ने भी बहुत ही पॉजिटिव और प्रैक्टिकल रहकर उसे पूरा किया। इसमें हमारे मुख्यमंत्री देवेंद्र जी, मैं स्वयं, हमारे अजीत दादा, हम तीनों ने बैठकर इस पर पूरी तरह सकारात्मक विचार कर कर एक संवेदना रखते हुए इस निर्णय को किसी का नुकसान ना हो और मराठा समाज को भी न्याय मिले, ये ऐसी भूमिका हमने कायम रखी है। पहले भी रखी थी, आज भी है, कल भी है। और इसमें हमारी मंत्रिमंडल उपसमिति जो है, सब कमेटी जो है, राधाकृष्ण विखे पाटिल इनके अध्यक्षता में हमने की थी, उनको भी और उनके सभी सदस्य जो है उनको, उनका भी इसमें योगदान है, उनको भी धन्यवाद मैं देता हूँ। और इसमें जो प्रमुख मांग थी हैदराबाद गैजेटियर लागू करना, उसका GR आज निकाला गया है। और उस GR के अनुसार गांव और कुल जो है उसमें किसी भी व्यक्ति का कुणबी प्रमाण पत्र हो तो उस आधार पर जो अर्जी करेगा कि वो एफिडेविट देगा कि मुझे कुणबी प्रमाण पत्र मिलना चाहिए, उसे एक त्रिसदस्यीय कमेटी गठित की गई हुई है। एक गांव लेवल पर एकदम जैसे ग्राम महसूल है, ग्राम पंचायत अधिकारी है, सहायक कृषि अधिकारी, एकदम बॉटम लेवल पर गांव के स्तर पर ये कमेटी है। और निश्चित रूप से ये कमेटी गांव में, गांव लेवल के होने की वजह से उस गांव में जो भी लोग रहते हैं उनको अच्छी तरह से वो जानते हैं। और इसलिए जो कुणबी प्रमाण पत्र देने की पद्धति जो है बहुत ही सरल हो और सुलभ हो, इसका विशेष रूप से इसमें ध्यान रखा गया है। इससे मराठा समाज को न्याय मिलेगा, लाभ होगा। और क्योंकि इससे पहले भी जस्टिस शिंदे कमेटी ने 58 लाख जो कुणबी लोग हैं उनकी जांच की थी और 10 लाख लोगों को प्रमाण पत्र भी दिए गए थे, इससे भी उनको लाभ होगा। और निश्चित रूप से मैं इतना ही कहूँगा कि ये निर्णय लेते समय अन्य किसी समाज पर अन्याय ना हो, ये भी भूमिका सरकार की रही है। और सरकार पूरी तरह ये इस निर्णय का जो विचार किया है वो कानूनी तौर पर नियमों के अनुसार दिया हुआ है.
मनोज जरांगे पाटिल के मांग के अनुसार सर मराठाओं को आरक्षण मिले, उसके लिए आपने भी एक लंबा संघर्ष किया था. मुझे याद है वाशी का वो पूरा आंदोलन जब आप मंच साझा कर रहे थे और एक लंबा संघर्ष सर आपने भी किया है. तो आज जब महायुति सरकार में उनकी अधिकतर मांगे मान ली गई है तो आज के दिन कितना ऐतिहासिक है आपके लिए?
नहीं, क्या बोले?
आज जब अधिकतर मांगे उनकी मांग ली गई है तो आज का दिन कितना ऐतिहासिक है?
आज का दिन बहुत ही मराठा समाज के लिए ऐतिहासिक है और इससे जब उनका पहला आंदोलन था उसके बाद 58 लाख जो कुणबी है उनकी पहचान, उनकी जांच और उनका जो नोंदणी कहते हैं वो की गई. 10 लाख लोगों को, 10,35,000 लोगों को प्रमाण पत्र इशू किए और 10% मराठा समाज को SEBC में से रिजर्वेशन भी दिया गया है. क्यों ये भी हमारे सरकार में, जब महायुति सरकार में मैं जब मुख्यमंत्री था तब का ये निर्णय है. उसके बाद सारथी हो, अन्ना साहेब पाटिल आर्थिक विकास महामंडल हो, ये कई निर्णय उस वक्त लिए हैं और ये भी निर्णय आज का, ये भी निर्णय ये मराठा समाज के लिए बड़ा निर्णय है.
एक अंतिम सवाल सर, अगर भविष्य में इसे कोर्ट में चैलेंज किया जाता है तो तब सरकार का रुख क्या रहेगा? किस तरीके से सरकार जो है इसको लेकर आगे बढ़ेगी?
जो निर्णय हमने लिया है, सरकार ने लिया है, वो निर्णय कानूनी तौर पर नियम के अनुसार है. जो कोई भी उसे चैलेंज करेगा तो निश्चित रूप से हमारी पूरी टीम, हमारी सरकार उसको प्रोटेक्ट करेगी. और हमने जो निर्णय लिया है एक कानून से बैठने वाला है, कानून के दायरे में बैठने वाला है, नियम में बैठने वाला निर्णय है, किसी अन्य समाज पर अन्याय करने वाला नहीं है. इसलिए मुझे कुछ ऐसा लगता नहीं कि इसमें कुछ अड़चन होगी.
Thank you.
धन्यवाद.